जळगावच्या हरिविठ्ठल नगरातील भैया पाटील यांच्या आत्महत्येनंतर सुरू झालेल्या तपासाला नवीन वळण मिळाले आहे. त्यांच्या मृत्यूप्रकरणी पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल असून त्यातील चार आरोपींना अटक झाली आहे. दरम्यान कोल्हापूरच्या आशिष गंगाधरे यांच्या तक्रारीवरून भैया पाटील यांच्या मुलगी प्रियंका पाटील यांच्यासह पाच जणांविरुद्ध लग्नाचा बनाव करून दोन लाख रुपये व चार तोळे सोने घेऊन फसवणूक केल्याचा गुन्हा नोंदवण्यात आल्यामुळे या प्रकरणाला आता नवीनच वळण मिळाले आहे. या प्रकरणात मृत भैया पाटील यांच्या पत्नीचाही सहभाग असल्याची माहिती पोलीस तपासात उघड झाली आहे. विशेष म्हणजे आरोपींपैकी मनीषा जैन, सुजाता ठाकूर यांच्यावर यापूर्वीच अशा स्वरूपाचे लग्नाचा बनाव करून फसवणूक केल्याचे गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे. दरम्यान लग्नाचा बनाव करून फसवणूक करणारी जळगावच्या टोळीने अशा प्रकारे अनेक ठिकाणी फसवणूक केली असून असे देखील पोलिसांचे म्हणणे आहे. दरम्यान त्या दृष्टीने देखील पोलिसांचा तपास सुरू असून दरम्यान फसवणुकीचे सर्व आरोप मृत भैया पाटील यांच्या पत्नी मनीषा पाटील यांनी फेटाळून लावत जळगावच्या महिलांसह कोल्हापूर येथील लोकांविरुद्ध कर कडक कारवाईची मागणी यावेळी केली आहे. या संदर्भात पोलीस उपअधीक्षक संदीप गावित यांनी आज दिनांक तीस जून रोजी दुपारी दोन वाजता माहिती दिली आहे. तर मयत भैया पाटील यांच्या पत्नी मनीषा पाटील यांनीही याबाबत माहिती दिली.
अ, काल रामानंदच्या हद्दीमध्ये भैया पाटील वय एक्केचाळीस ह्या व्यक्तीने आत्महत्या केली होती. त्या आत्महत्येच्या याच्यावरून अ, त्याचा भाऊ भरत रामदास पाटील यांच्या तक्रारीवरून रामानंद पोलीस स्टेशन येथे सी आर नंबर दोनशे अडोतीस पंचवीस बी एन एस कलम एकशे आठ तीनशे एकावन्न दोन तीन पाच अन्वये आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये अ, त्याच्या भावाच्या तक्रारीनुसार अ, सचिन दादाराव अडकमोर, अ, त्यानंतर अ, मीनाक्षी जैन अ, मीनाक्षी जैन आणि अ, सुजाता ठाकूर यांची नावं घेतलेली होती. अ, आता सध्या या गुन्ह्यामध्ये आपण अ, सचिन अडकमोल, मीनाक्षी जैन आणि ज्या अ, कोल्हापूरचे दोन आशिष गंगाधरे आणि त्याचा चुलत भाऊ अप्पासू गंगाधरे यांना या गुन्ह्यामध्ये आरोपी करण्यात आलेला आहे आणि चारही आरोपींना या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे.
सर, आणखी एक गुन्हा दाखल झालेला आहे फसवणुकीचा, त्या संदर्भात.
अ, त्याच अनुषंगाने या अ, मयताची जी मुलगी मिसिंग झाली होती, मिसिंगच्या तपासादरम्यान अ, यातील अ, आशिष गंगाधरे आणि त्याचा चुलत भाऊ अप्पासू गंगाधरे हे आले होते आणि त्यांच्याकडे चौकशी केल्यानंतर त्यांनी तक्रार दिलेली आहे की अ, ही मुलगी आणि तिच्यासोबत इतर काही महिला यांनी येऊन त्याच्या लग्नासाठी फसवणूक केली आहे. म्हणून रामानंद पोलीस स्टेशन येथे दोनशे अडतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस दोनशे एकोणचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे अठरा चार तीन पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये मीनाक्षी जैन, सुजाता ठाकूर, अक्षय ठाकूर, धनश्री असे एकूण पाच जणांविरुद्ध तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
कोल्हापूरवाल्या लोकांना पण शिक्षा झाली पाहिजे, त्या मुलाला पण शिक्षा झाली पाहिजे. आमची आम्ही नाही फसवणूक केली, ज्या बायांनी केलेली आहे त्या बायांना पकडा ना तुम्ही. आम्ही आमचं आम्हाला काहीच माहीत नाही होतं याच्यातली गोष्ट. जेव्हा आम्ही आमच्या मुलीला फोन लावला का अगं बाई तू घरी का येत नाही, आम्ही तिला फोन लावायचे फेब्रुवारीपासून, म्हणजे आम्ही तिला फोन करायचे, ती पण आम्हाला फोन करायची. ती आम्हाला एकच सांगायची, मी इथं आहे, नाशिकला आहे जॉबला, नाशिकला आहे जॉबला. कारण त्यांनी ना त्याचे तिचे मोबाईल कनेक्ट केलेले होते त्यांच्या मोबाईलांना, तर ते काय बोलायची काय नाही बा हे त्यांना सगळं समजत होतं. त्याच्यामुळे ती आम्हाला सांगू शकली नाही. तिला मारहाणच्या धमक्या द्यायचे ते, का तू कोणाला काही सांगितलं आम्ही तुला घरात मारून टाकू, तुला तुझ्या आईवडिलांपर्यंत जाऊ देणार नाही, असं पण म्हणत होते ते तिला. मग ती घाबरत होती, तिने आम्हाला काहीच सांगितलं नाही. मग तिला आम्ही सांगितलं की बाई तू आमच्या मुलगीला इथं आणून दे. तिने अकरा मेला माझ्या मुलीला इथं आणून सोडलं. तिने अकरा मे कोल्हापूरवाल्यांनीच आणून सोडलं इथं अकरा मेला. ज्या बाईने केलं होतं तिच्याकडे सोडलं, ते काही आमच्या घरापर्यंत तेव्हा आले नव्हते, मुलगीला सोडायला आले तेव्हा पण. आम्ही ज्यावेळेस ह्या मनीषा जैन जी आहे ते अकरा मेपासून माझी मुलगी आली इथं, तेव्हापासून ती इथं नाही, ती इथं फरार होऊन गेली. मी तिला म्हणायची वारंवार की मी तुझ्यावर कंप्लेंट टाकते, तू माझ्या मुलगीला का फसवलं बा. ती म्हणे तुम्हाला काय करायचं तुम्ही करा, तुम्ही कोणत्या बादशाला बोलवता कोणाला बोलवता बोलवा म्हणे, मी कोणालाच घाबरत नाही म्हणे, माझा अकरा वर्ष झाले हा धंदा आहे म्हणे, अशी सांगायची ती मला अजून.